पोटच्या मुलीवर बापाने बलात्कार केला, मुलगी गर्भवती, आई पोटात दुखतंय, डॉक्टरांकडे जाताच बापाचे काळे कारनामे समोर, माऊली हादरली. चार महिने अल्पवयीन मुलीवर बलात्कार, मुलगी गर्भवती. नंदुरबार येथे दोन दिवसात अत्याचाराच्या दोन घटना घडल्या आहेत. या घटनेला तीन दिवस होत नाही त्यातच अल्पवयीन मुलीवर वडिलांनीच अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. तेरा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याने मुलीला दिवस गेलेत. पोट दुखण्याच्या कारणाने तिच्या आईने तिला दवाखान्यात नेले असता पित्याचे काळे कारनामे उघडकीस आले. त्यामुळे हतबल आईने आपल्या पतीविरोधात पोलिसात धाव घेत फिर्याद दाखल केली. पोलिसांनी तात्काळ संशयितास ताब्यात घेतले. नंदुरबारच्या प्रकाशा येथे ही घटना घडली आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील चाळीस वर्षीय पित्याने एप्रिल दोन हजार चोवीस ते जुलै दरम्यान स्वतःच्या अल्पवयीन मुलीशी राहता घरी ती एकटी असताना शारीरिक संबंध प्रस्थापित करून तिला गर्भवती केले. शारीरिक संबंध प्रस्थापित करून तिला गर्भवती केले. तसेच सदर घटना कोणाला सांगितले तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली. त्यामुळे त्या मुलीने वडिलांचा अत्याचार सहन केला. मात्र पोट दुखत असल्याने तिच्या आईने जेव्हा तिला दवाखान्यात नेले तेव्हा ही भयानक घटना उघडकीस आली. त्याबाबत विचारले असता मुलीने वडिलांनीच अत्याचार केल्याचे सांगितले. त्यामुळे आई हादरली. तिने आपल्या मुलीसह शहादा पोलीस स्टेशन गाठत गुन्हा दाखल केला. आईच्या फिर्यादीवरून संशयिताविरोधात पोस्को कायद्याअंतर्गत तसेच भादवी तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एफ एन पाचशे सहा व लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार दोन पाच एन एल आठ एक प्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणी पित्यास ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी शहादाचे पोलीस उपविभागीय अधिकारी दत्तात्रय पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे, प्रतापसिंग मोहिते, पोलीस उपनिरीक्षक माधुरी आर कंखरे आदींनी लागलीच घटनास्थळी भेट दिली. पुढील तपास माधुरी कंखरे करीत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Shahada, Nandurbar.